माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा राजूर येथे माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख आर you Pungale, मुख्याध्यापक के टिंगळे सर, डॉक्टर श्रीमती विंगले मॅडम, श्रीमती सहाणे मॅडम, श्रीमती मुळे मॅडम, श्रीमती हिंगमेरे मॅडम, श्रीमती सरोदे मॅडम, श्रीमती पिंपळे मॅडम, श्रीमती थेटे मॅडम, श्री दारवले सर, कणकर सर, श्रीमती बदर मॅडम, श्रीमती घानमोडे मॅडम, श्री देशमुख सर, श्री फुके सर, श्री ठोंबरे सर, श्री गिरी सर व सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक, शालेय समितीचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.